म्हणजे मेन रस्त्यापासून आतमध्ये. आज येऊन आपण जो मार्ग जातो. अरे, पाच पिल्ल्याची वाघीण जर पहिल्यांदा चार
शववाहिनी
शववाहिनी आणि
तीन तीन मागवले आपण शववाहिनी.
Per hour.
हां?
60 kilometer per hour तिचा स्पीड आहे.
आणि तुमचं किती किलोमीटर जायचं तुम्हाला?
आम्हाला जायचं 800 किलोमीटर.
800 किलोमीटर.
एअर कंडिशन आहे ना? AC आहे ना?
आता पाठवून दिली.
आता परत ती.
परत पाठवली पाठवली परत.
पाठवली.
कुठे पाठवलं? आता म्हणजे तीन गाड्या झाल्या का?
तीन गाड्या आहेत.
आपल्याकडे शववाहिनी ज्या आहेत त्या उपलब्ध त्याच आहेत.
आमचं एक्सपेक्टेशन असं होतं की लवकरात लवकर भेटले असते तर पुढे.
आणि राहिला विषय, मी एवढं तुम्हाला सांगतो की मॅक्झिमम कशी मदत करून घेता येईल ते आपण करू. आणि परवाला आमची बैठक आहेच मुख्यमंत्र्यांबरोबर, उद्या नाही आहे, परवाला आहे. तिथे मी बोलेल, मी फोनवर पण बोलेल त्यांच्याशी. आणि यांचा प्रस्तावही गेलेला आहे. एक काम करू, एक वेळ.